अचानक आलेला वादळी वारा आणि पावसामुळे घाटकोपर इथं 120 फुटांचं होर्डिंग कोसळलं. यात 14 जणांचा मृत्यू झाला तर 70हून अधिक जण जखमी आहेत. या होर्डिंगचा मालक भावेश भिंडे याची आता माहिती समोर येते, पण हा भावेश भिंडे सहकुटुंब फरार आहे. त्याला अटक करण्यात यावी आणि या प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करावी अशी मागणी होतीये. पण हा भावेश भिंडे आहे कोण ते जाणून घेऊयात. हे होर्डिंग लावलं होतं इगो मीडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीनं, ज्याचा मालक आहे भावेश भिंडे. त्याच्याकडं 10 वर्षांच्या भाडेपट्टीवर घाटकोपरच्या या होर्डिंगचं कॉन्ट्रॅक्ट होतं. ही घटना घडली ज्या हद्दीत त्या पंतनगर पोलिसांनी सोमवारी रात्री इगो मीडिया प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक भावेश प्रभुदास भिंडे याच्या विरोधात FIR नोंदवलाय. पण त्याच्या विरोधातला हा पहिलाच गुन्हा नसून याआधी त्याच्यावर 23 गुन्हे दाखल झाले आहेत. भावेश भिंडेनं 2009च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून देखील निवडणूक लढवलेली. उमेदवारी अर्जासोबत दिलेल्या प्रतिज्ञापत्रात त्याच्यावर 23 गुन्हे नोंद असल्याची माहिती मिळतेय, ज्यात परवानगीशिवाय बॅनर लावल्याबद्दल आणि निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट संबंधित 2 गुन्हे हे मुंबई महानगरपालिका कायद्याअंतर्गत दंड ठोठावण्यात आला होता. इतकंच नाही तर भावेश भिंडे याच्या विरोधात याच वर्षी 24 जानेवारीला बलात्कार आणि विनयभंगाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. भावेश भिंडे याचे वडील रिक्षा चालक होते. लहानपणी त्याच्या घराची परिस्थिती हलाखीची होती. त्यानं काही काळ एका ॲड एजन्सीमध्ये ऑफिस बॉयज देखील काम केलेलं. वडिलांच्या मृत्यूनंतर त्यानं 1993 मध्ये स्वतःचा व्यवसाय सुरू केला आणि त्याच्या या कंपनीच्या माध्यमातून शहरात भले मोठे होर्डिंग्ज लावले जातात. 30 बाय 40च्या होर्डिंगची परवानगी असताना तब्बल तिप्पट 120 बाय 120चा होर्डिंग लावण्यात आला आणि त्यामुळेच या दुर्दैवी घटनेत 14 जणांना हकनाक जीव गमवावा लागला. घाटकोपर दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना आता प्रत्येकी 5 लाख रुपयांची आर्थिक मदत देण्याची घोषणा राज्य सरकारनं केली आहे. होर्डिंग कोसळलं त्यावेळी जवळपास 150 वाहनं पेट्रोल पंपावर उपस्थित होती. काही पेट्रोल भरण्यासाठी तर काही पावसापासून आश्रय घेण्यासाठी पेट्रोल पंपावर थांबलेली. या प्रकरणी गंभीर दुखापत केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर बीएमसीनं इगो मीडिया प्रायव्हेट लिमिटेडला नोटीस देखील बजावली आहे. 10 दिवसांच्या आत परिसरातील 8 बेकायदेशीर होर्डिंग्ज हटवण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. पण पळवाटा काढत अनधिकृतपणे होर्डिंग लावणं हे आता 14 जणांच्या जीवावर बेतलंय. आता या भावेश भिंडेवर आणि राज्यभरातील अनधिकृत होर्डिंग्जवर काय कारवाई होते की वेळेनुसार हा विषयही मागे पडतो हे पाहणं महत्त्वाचं. भावेश भिंडेविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.